राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 18 जून 2025 सकाळचे 9:30 वाजले. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आले. चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी, ती म्हणजे ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी जून महिन्याच्या सुरुवातीलाच वर्तवलेला पावसातील खंडाचा अंदाज तंतोतंत खरा ठरत आहे. राज्यात मान्सूनच्या सुरुवातीला अनेक ठिकाणी दमदार पाऊस झाला, पण मागील 4 ते 5 दिवसांपासून पावसानं दडी मारल्यानं शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. चला तर सर्वात आधी पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. काल सांगितल्याप्रमाणे उत्तर महाराष्ट्राजवळ एक ट्रफ रेषा अर्थात कमी दाबाचा पट्टा तयार होत आहे. त्यामुळे उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. राजस्थानजवळ तयार झालेले कमी दाबाचं क्षेत्र आता कमजोर झालंय. दुसरीकडे बंगालच्या उपसागरात तयार झालेली प्रणाली पश्चिम बंगाल आणि झारखंड जवळ पोहोचली असून तिची तीव्रता वाढून ती तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतरित झाली आहे. ही प्रणाली उत्तर पश्चिम दिशेनं सरकेल आणि तिचा प्रभाव उत्तरेकडील राज्यांवर जास्त राहील. महाराष्ट्रावर विशेष प्रभाव नाही, मात्र राज्यात तयार झालेल्या ट्रफमुळे 1 ते 2 दिवस उत्तरेकडील भागांमध्ये थोडा पाऊस पाहायला मिळू शकतो. सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार पालघर आणि त्याला लागून असलेल्या ठाण्याच्या भागात जोरदार पावसाचे ढग आहेत. नाशिकच्या पश्चिम भागातही मध्यम पावसाचे ढग आहेत. पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये सकाळी हलक्या पावसाचे ढग दिसत आहेत. नंदुरबारकडे हलक्या पावसाचे तर जळगावकडे हलके थेंब देणारे ढग आहेत. राज्याच्या इतर ठिकाणी सध्या विशेष पावसाचे ढग नाही. रायगडपासून रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत काही अंशी ढगाळ वातावरण आहे. येत्या 24 तासाचा अंदाज पाहिल्यास मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगडच्या उत्तरेकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक घाट, पुणे घाट आणि अहमदनगरच्या घाट परिसरातही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. आणि त्यानंतर रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्गच्या उर्वरित भागांपासून गोव्यापर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. घाटाच्या आसपासच्या पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगलीच्या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगरचे उत्तर भाग, जळगाव, बुलढाणा, अकोला आणि अमरावती या काही ठिकाणी मेघगर्जनेसह तर काही ठिकाणी विना मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, यवतमाळ, नांदेडचे काही भाग, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि वर्धा या ठिकाणी विखरलेल्या स्वरूपात म्हणजेच सर्वदूर नाही पण काही भागांमध्ये आज हलका ते मध्यम स्वरूपाचा गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरचे पूर्वेकडील भाग, धाराशिव, लातूर, बीड आणि अहमदनगरच्या दक्षिण भागात विशेष पाऊस नसला तरी क्वचित ठिकाणी हलक्या सरी होतील. या भागांमध्ये मोठ्या पावसाचा अंदाज नाही.
यानंतर पाहूया राज्यातील प्रमुख पिकांचे बाजारभाव. वाढती आयात आणि कमी उठाव यामुळं तुरीच्या दरातील मंदी कायम आहे. सरकारची तूर खरेदीही बंद झाली आहे. त्यामुळे केवळ 2च आठवड्यात तुरीचा भाव 1500 रुपयांनी तुटला होता. सरकारनं जवळपास 6 लाख टनाच्या आसपास तूर खरेदी केली आहे. याचाही दबाव बाजारापुढे राहणार आहे. तुरीला सध्या 6500 ते 6800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान भाव मिळत आहे. बाजारातील तुरीची आवक यापुढील काळातही कमीच राहणार आहे. मात्र आयात तसेच सरकारनं खरेदी केलेल्या मालाचा दबाव बाजारावर राहील. तसेच बाजाराचे लक्ष खरीपातील लागवडीकडेही आहे, असं मत बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलं आहे. देशातील बाजारात नव्या मालाची आवक आणि सरकारनं लादलेले स्टॉक लिमिट यामुळे गव्हाचे भाव स्थिरावले. बाजारातील गव्हाची आवकही कमी होतीये. गव्हाचे भाव मागील महिन्याभरात जवळपास 200 रुपयांनी कमी झाले. सध्या गहू 2200 ते 2500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला जातोय. पुढील काळात गव्हाची आवक कमी होणार आहे. मात्र पुढील महिन्याभरानंतर सणांची मागणी सुरू होईल, त्यामुळं गव्हाला चांगला उठाव राहील. या परिस्थितीत गव्हाच्या दरात सुधारणा होऊ शकते, असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बाजारातील कापसाची आवक खूपच कमी झाली आहे, तरीही कापसाचे भाव कमीच आहेत. कापसाची दैनंदिन आवक 15 ते 20 हजार गाठींच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव दबावातच आहेत, त्यामुळे कापसाची आयातही सुरू आहे. सध्या देशातील बाजारात कापूस 6200 ते 7500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला जातोय. पुढील काळात कापसाची बाजारातील आवक कमीच राहणार आहे. मात्र आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी आणि जागतिक पातळीवर निर्माण झालेली अनिश्चित परिस्थिती यामुळे दरावर दबाव राहू शकतो, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आणि आता सविस्तर बातमी पावसाच्या खंडाविषयी आणि डॉक्टर रामचंद्र साबळे यांच्या अचूक अंदाजाविषयी. राज्यात मान्सूनच्या सुरुवातीला अनेक ठिकाणी दमदार पावसानं हजेरी लावली. काही ठिकाणी तर अतिवृष्टीच्या नोंदीही झाल्या, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. मात्र मागील 4 ते 5 दिवसांपासून राज्यात पावसानं दडी मारली असून अनेक ठिकाणची उघडीप पाहायला मिळते. ही परिस्थिती हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी जून महिन्याच्या सुरुवातीला वर्तवलेल्या अंदाजाशी तंतोतंत जुळत असल्यानं त्यांच्या हवामानशास्त्रीय अभ्यासाची अचूकता पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे. सध्याच्या या पावसाच्या खंडामुळं आणि पुढील आठवडाभरातही हवामान कोरडे राहण्याच्या अंदाजामुळं शेतकऱ्यांच्या, विशेषतः ज्यांनी पेरण्या केल्या त्यांच्या चिंतेत भर पडली आहे. जून महिन्याच्या सुरुवातीला राज्यात अनेक भागात चांगला पाऊस झाला. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरण्यांनाही सुरुवात केली. मात्र आता अचानक पावसानं उघडीप दिल्यानं आणि हवामान तज्ज्ञाच्या अंदाजानुसार पुढील 8 ते 9 दिवस पावसाची शक्यता कमी असल्यानं शेतकरी वर्ग धास्तावलाय. ज्या ठिकाणी पेरणी योग्य पाऊस झालाय तिथं शेतकऱ्यांना सध्या चिंता नसली तरी ज्या भागात थोड्या पावसावर पेरण्या झाल्या त्या पिकांचं भवितव्य काय, हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकला आहे. ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी 1 जून रोजीच आगामी पावसाळ्यात, विशेषतः जून आणि जुलै महिन्यातील पावसाच्या स्वरूपाबाबत महत्त्वाचा अंदाज वर्तवला होता.
त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की सूर्यप्रकाशाचा कालावधी आणि वाऱ्याचा वेग याचा अभ्यास करता जून आणि जुलै महिन्यात पावसात खंड राहील. सध्याची परिस्थिती त्यांच्या या अंदाजाला 100% दुजोरा देत आहे. डॉक्टर साबळे यांनी यापूर्वीच शेतकऱ्यांना पेरणी करताना योग्य ती खबरदारी घेण्याचे, योग्य ओलावा असतानाच पेरणी करण्याचे आणि धुळपेरणी टाळण्याचं आवाहन केले होते. ज्यांच्याकडे पाण्याची साधनं आहेत त्यांनी पेरणी करण्यास हरकत नाही, पण जून जुलै महिन्यात पावसाचा खंड राहील हे लक्षात घेऊनच नियोजन करावे असा ठाम सल्ला त्यांनी दिला आहे. डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी 2 जून 2024 रोजी डॉक्टर रामचंद्र साबळे ऑफिशियल यूट्यूब चॅनलद्वारे महाराष्ट्रातील पावसाचा सविस्तर दीर्घकालीन अंदाज सादर केला होता. हा अंदाज राज्यातील 15 विविध कृषी हवामान केंद्रावरून गोळा केलेल्या माहितीवर आधारित होता. यात त्यांनी कमाल तापमान, सकाळ आणि दुपारची सापेक्ष आर्द्रता, वाऱ्याचा ताशी वेग आणि सूर्यप्रकाशाचा कालावधी या घटकांचा बारकाईनं अभ्यास करून निष्कर्ष काढले होते. त्यांनी विशेषतः राहुरी, परभणी, निफाड, नाशिक, अकोला, पाडेगाव आणि कोल्हापूर या ठिकाणी पावसाचे मोठे खंड येण्याची शक्यता वर्तवली आहे. एकंदरीत डॉक्टर साबळे यांच्या अंदाजानुसार राज्यात यंदा जून ते सप्टेंबर या कालावधीत सरासरीच्या 106% पाऊस अपेक्षित आहे. हा दिलासादायक पाऊस आहे. त्यांनी विभागनिहाय आणि स्थाननिहाय पावसाचे भाकीतही केले होते. उदाहरणार्थ पश्चिम विदर्भातील अकोला इथं सरासरीच्या 105%, मराठवाड्यातील परभणी इथं 110%, उत्तर महाराष्ट्रातील निफाड इथं 113% तर पुणे इथं सरासरीचे 115% पाऊस अपेक्षित आहे. मात्र त्यांनी कमी दिवसात अधिक पाऊस आणि काही काळ पावसाची उघडीप किंवा खंड अशी स्थिती यापुढील काळात अनुभवायला मिळू शकते असंही स्पष्ट केले होते. सध्याच्या परिस्थितीनुसार हवामान तज्ज्ञांच्या मते पुढील आठवडाभर राज्यात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. डॉक्टर साबळे यांनी त्यांच्या 1 जूनच्या अंदाजात नमूद केलं होतं की सध्या पावसानं जी उघडीप दिली आहे ती काही काळ टिकून राहण्याची शक्यता असून त्यानंतर मान्सून पुन्हा सक्रिय होण्याची दाट शक्यता आहे. 12 जून नंतर 2 ते 3 दिवस काही ठिकाणी पाऊस झाला, मात्र सार्वत्रिक पाऊस झाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंताग्रस्त न होता उपलब्ध पाण्याचे योग्य नियोजन करणे आणि हवामान विभागाच्या पुढील सूचनांकडे लक्ष ठेवणं महत्त्वाचं ठरणार आहे. पावसाच्या खंडाच्या काळात पिकांना फटका बसू नये यासाठी कृषी विभागाच्या सल्ल्यानुसार उपाययोजना करणं गरजेचं आहे. आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.